केरळमध्ये 14 वर्षांचा एक मुलगा तळ्यामध्ये पोहल्यानंतर आजारी पडला. त्याचं डोकं दुखत होतं आणि त्याला उलट्या होत होत्या. या आजारपणात त्याचा मृत्यू झाला. गेल्या काही महिन्यांमधला केरळमधला हा असा तिसरा मृत्यू आहे आणि या मृत्यूंमागचं कारण आहे मेंदू पोखरणारा एक अमिबा. हा भयंकर ब्रेन इटिंग अमिबा नेमका काय आहे, समजून घेणार आहोत आजच्या सोपी गोष्टमध्ये. तुमचं शाळेतलं विज्ञानाचं पुस्तक आठवा. अमिबा हा एकपेशीय सूक्ष्मजीव असतो जो साध्या डोळ्यांना कधीच दिसत नाही. त्याचा आकार कसाही असू शकतो आणि तो सूक्ष्मदर्शक म्हणजे मायक्रोस्कोपनेच पाहता येतो. मेंदू पोखरत जाणाऱ्या या अमिबाचं नाव आहे नेग्लेरिया फाउलेरी. यालाच ब्रेन इटिंग अमिबा असंही म्हटलं जात आहे. तळी, तलाव, नदी, कालव्यातल्या उबदार पाण्यामध्ये किंवा चिखलाच्या पाण्यात हा अमिबा असतो. या पाण्यात पोहल्यामुळे किंवा बुडी मारल्यामुळे नाकावाटे तो शरीरात जातो आणि संसर्ग होतो. स्विमिंग पूल किंवा वॉटर पार्कच्या पाण्यात पुरेसं क्लोरीन नसेल तर फार क्वचित असा संसर्ग त्या पाण्यातून सुद्धा होण्याची शक्यता असते. केरळमध्ये नोंदवण्यात आलेल्या ब्रेन इटिंग अमिबाच्या मृत्यूंमध्ये तीनही मुलं पाण्यात पोहून आल्यानंतर त्यांना त्रास झाला. नेग्लेरिया फाउलेरी हा अमिबा शरीरात गेल्यामुळे प्रायमरी ॲमिबिक मेनिंगो एन्सिफेलायटिस हा संसर्ग होतो. हा संसर्ग मेंदू आणि मज्जासंस्थेत होतो आणि त्यामुळे मेंदूतल्या टिश्यूजचं म्हणजे ऊतींचं नुकसान होतं. मेंदूला सूज येते, ताप येतो आणि रुग्णाचा मृत्यू होतो, असं केरळच्या कोळीकोडमधल्या हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या ब्रेन इटिंग अमिबाच्या रुग्णांवर उपचार करणारे डॉक्टर अब्दुल रॉब यांनी बीबीसीशी बोलताना सांगितलं. या PAMच्या संसर्गाची लक्षणं काय असतात? डोकेदुखी, मळमळ, ताप, उलट्या ही संसर्गाची प्राथमिक लक्षणं आहेत. तर मान आखडणं, गोंधळून जाणं, आजूबाजूच्या घटना किंवा व्यक्तींकडे लक्ष केंद्रित न करता येणं, आकडी येणं, भास होणं, कोमा ही मेंदू पोखरणारा अमिबा झपाट्याने पसरत असल्याची लक्षणं आहेत. हा संसर्ग वेगाने पसरतो आणि संसर्ग झाल्यापासून 1 ते 18 दिवसांमध्ये रुग्णाचा मृत्यू ओढवू शकतो, असं अमेरिकन सरकारच्या Center for Disease Control and Prevention म्हणजे CDCची वेबसाईट सांगते. हा संसर्ग दुर्मिळ आहे, पण बहुतेकदा तो जीवघेणा ठरत असल्याचं सुद्धा इथे म्हटलंय. हा संसर्ग एका व्यक्तीकडनं दुसऱ्याला होत नाही, म्हणजे सूक्ष्म थेंब किंवा वाफ, शिंकल्यामुळे उडणारे तुषार याद्वारे हे संक्रमण होत नाही. त्यामुळे एका व्यक्तीला याची लागण झाली तरी या संसर्गाची साथ पसरत नाही. आता हा संसर्ग होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी? मेंदू पोखरणारा हा अमिबा नाकावाटे पाण्यातनं शरीरात शिरतो. त्यामुळे काही गोष्टींचं भान राखलं तर हा दुर्मिळ संसर्ग टाळता येऊ शकतो.
ज्या स्विमिंग पूलची स्वच्छता नीट राखलेली नाही, पाण्याची पातळी कमी आहे, तिथे पोहू नका. स्विमिंग पूलमध्ये योग्य प्रमाणात क्लोरीन वापरलं गेलंय का हे तपासा. दूषित तळी, तलावांमध्ये पोहणं शक्यतो टाळाच. इतरत्र पोहताना डोकं पाण्याच्या वर ठेवा. नाकात पाणी जाऊ नये म्हणून पाण्यात सूर मारणं, बुडी मारणं अशाही गोष्टी टाळा. नेग्लेरिया फाउलेरी अमिबा हा उथळ उबदार पाण्याच्या तळाशी असलेल्या चिखलात किंवा गाळात सुद्धा असतो. त्यामुळे अशा पाण्यात पोहू नका किंवा तळाचा तो थर ढवळला जाईल असं काही करू नका. जलनेती क्रिया करण्यासाठी उकळलेलं किंवा डिस्टिल्ड पाणी वापरा. ब्रेन इटिंग अमिबाचा संसर्ग हा दुर्मिळ आहे आणि त्यावरच्या प्रभावी उपचारांसाठीचं संशोधन हे अजूनही सुरू आहे. हा संसर्ग झाल्यानंतर सुद्धा बचावलेल्यांची संख्या अगदी तुरळक आहे. ही होती आजची सोपी गोष्ट. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. धन्यवाद.